एका मोठ्या कंपनीत काम करणारा एक सिक्युरिटी गार्ड पुष्पराज. तो नेहमी कडक ड्युटी करायचा, जागरूक राहायचा आणि नियम पाळायचा. पण त्याची एक वाईट सवय होती. तो इतर गार्ड्सवर सतत टीका करायचा. कोणी मोबाईलवर असेल तर त्याला टोमणा, कोणी नीट तपासणी नसेल केली तर त्याला ओरडायचा. इतकंच नाही तर त्या छोट्या छोट्या गोष्टी तो वरिष्ठांच्या कानावर नेऊन सांगायचा.
I was scratching at his
"Saheb, guards काम नीट करत नाहीयेत," असं तो सतत रिपोर्ट द्यायचा. यामुळे इतर गार्ड्स त्याच्यापासून दूर जाऊ लागले, त्याला एकटं पाडू लागले. काही दिवसांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना लक्षात आलं की पुष्पराज सतत इतरांची तक्रार करून स्वतःचं कौतुक मिळवण्याचा प्रयत्न करतोय. टीमवर्कच्या नावाखाली तो फूट पाडतोय. शेवटी त्यांनी कठोर निर्णय घेतला. त्याला डिमोट केलं, ड्युटी थांबवली आणि पगारही बंद झाला. सगळं काही गमावल्यानंतर पुष्पराज एकटा बसून विचार करतो. त्याला उमगतं, जास्त बोलणं, जास्त तक्रार करणं, इतरांना कमी लेखणं, याचा शेवटी फक्त स्वतःलाच फटका बसतो. या गोष्टींपासून आपण काय शिकलो? याचे त्याला सांगू नये. जास्त टीका आणि तक्रार शेवटी स्वतःच्या नुकसानाला कारणीभूत ठरते.
ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा Story Teller.